जवळजवळ एक हप्ता जास्त झाली. कढई बघा, कढई भरून आहे फुल. आणि सेम माझ्या आईसारखंच बनवलं आहे ह्यावेळी मी आईच्या पद्धतीने बनवलं आहे. आपलं आठवड्याचं वाटण बनवलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये जाडं मीठ टाकून ठेवलं, आता हे चांगलं मस्तपैकी टिकेल. तर हे ह्याच्यावर झाकण ठेवून ठेवा किंवा डबे वगैरे असतात ना आपले, त्याच्यामध्ये ठेवणार मी मोठ्या डब्यामध्ये. तर चला ते आता बघा बनवलं आहे आठवड्याचा, आठवडाभर जास्त जाईल कांदा खोबऱ्याचं आमचं कोकणी वाटप. आणि ह्याच्यामध्ये घातलेलं आहे जाडं मीठ. तर हे बघा एवढं आहे. आणि आता हे जाणार आहे, काय बनवलं आहे आज दाखवते तुम्हाला. मस्तपैकी चिकन बनवलं आहे. तर आता या चिकनमध्ये जाणार आहे हे सगळं फ्राय करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण वाटण ॲड करणार आहे. याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं आहे. आणि हे चांगलं आता ढवळून घेणार. चिकन मी चांगलं फ्राय करून घेतलं पहिलं आणि आता हे फ्राय करते चांगलं. बघा आता असं मिक्स केलं आहे वाटण. आणि आता हे एका डब्यामध्ये मोठ्या भरून ठेवणार आणि हे बनतं आहे ते. हे बघा मी हे सगळं मॅरिनेट करून ठेवलेलं दुकानात जायच्या अगोदर. सकाळचं 1 किलो कोंबडी ताजी ताजी अशी 1 किलो चिकन भरलं त्याचं, तर ताजं ताजं कापून आणलेलं होतं आणि मॅरिनेट करून ठेवलं होतं हळद, मीठ आणि कांदा लसूण मसाला टाकून. आणि त्याच्यानंतर येऊन मी शिजवलं पहिलं, त्याच्यानंतर मग वरतून वाटण टाकलं आहे. फेवरेट चहा इथे आहे. त्याच्या शेंगा आणलेल्या आहेत. आता हे सीझन चालू झालं ना. एकदम छोटाच बनवला, 1-2 मिनिटाचा होईल. हे नवीन पाटा घेतलाय, वरवंटा तर आहे माझ्याकडे, तर हा पाटा घेतलाय नवीन मी. आणि त्याला हळदी कुंकूने तांदूळ आपले पूजा केलेली आहे. तर आता हा धुवायचा आहे चांगला. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यावर हे तयार होण्यासाठी अद्रक जे काही आपलं कांदा वगैरे असतो ना ते पहिलं वाटून काढायचं. त्याच्यानंतर मग हे कचकच वगैरे निघते ना ते निघून जाते, असं आहे.
तुम्हाला एक चीज दाखवूया बघा.
अरे त्याच्या नको हे करू, हात कापशील. काय दिल तयार केलं पोराने. कुणाला कुणाला गावची आठवण झाली ते सांगा, कारण हे बघा हे गावची बोरं अशी मिळतात, गावची मस्तपैकी आंबटवाले. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल की नवीन पाटा घेतला आहे. पाटा घेण्याचं कारण की पहिला होता माझ्याकडे पाटा, पण तो काम चालू होतं घराचं तेव्हा तो फुटला माझ्या हातून. तर आज घेतलाय तो आणि मस्तपैकी पूजा आता त्याच्यावरच वाटण करणार. तो आधी तयार करायचा आहे. तर पाट्यावरचा म्हणजे कसा मसाला असो, चटणी असो, अद्रक लसूण पेस्ट असो, मस्त एकदम पाट्यावरच्या म्हणजे मसाल्याची कशी चव वेगळीच लागते, त्याच्यासाठी घेतलेला आहे छान एकदम. तर आजचा व्हिडिओ काही जास्त नाही. आता चिकन बनतंय, भाकऱ्या बनवायच्यात, भात वगैरे सगळा झाला आणि सुक्कं झालंय. सुक्कं बनतंय म्हणजे बनत आलंय ऑलमोस्ट.
रस्सा.
तेच रस्सा बनवते. आणि आजचा आमचा स्वयंपाक तोच आहे, चिकन आणि सुका चिकन, सांबर आणि भात आणि भात. आजचा असाच छोटासा व्हिडिओ होता, 1-2 मिनिटाचा, 1-2 मिनिटाचा पण नसेल कदाचित. तर असं आहे. आणि हे आणलेलं आहे नवीन, काय हे मग काय भीमसेन कापूरचं. हे किती आहे हो? पाव किलो आहे ना? हा, पाव किलोचं 650 रुपयाचं होतं. डिस्काउंटमध्ये मिळते, कारण आमचं कसं पीठ वगैरे येतं ना दुकानासाठी, तर तिथे कसं कमी पण भेटते. आणि आता आजकाल बघा 3000च्या खरेदीवर आपल्याला काही ना काहीतरी फ्री मिळते. तर मी काय घेते, बारदाना असतं ना आपले, ते घेते. तर आता घ्यायचे त्याच्याकडनं एक साथ, कारण आमचा महिन्याचा म्हणजे खूप सारी त्याच्या इथे खरेदी होते त्याच्यासाठी दुकानाची. तर असं आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आज तर एकदम छोटाच झाला व्हिडिओ, काल दाखवायचा होता, पाटा दाखवायचा होता त्याच्यासाठी. तर चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.